नमस्कार, मी स्नेहल बनकर. मी मराठी चॅनलवर आपलं स्वागत आहे. नजर टाकूयात आजच्या मुख्य घडामोडींवर.
आपल्या या फुले शाहू आंबेडकरांच्या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये काही दिवसांपूर्वी जाणीवपूर्वक सरकारकडून, आमचं तर स्पष्ट म्हणणं आहे, या मनुवादी सरकारकडून जाणीवपूर्वक जातीय द्वेष पसरवण्यासाठी, समाजामध्ये तेढ निर्माण करण्यासाठी जाणीवपूर्वक स्टेट स्पॉन्सर्ड काही स्वयंघोषित बाबांच्या मार्फत राजकारण करण्याचा प्रयत्न या गृह खाता तसेच मुख्यमंत्र्यांकडून चालू आहे. यामध्ये स्वयंघोषित ramgirimaharaj या माध्यमातून मी सांगू इच्छितो, हा रामगिरी नाही, कारण आपल्या भारताची गंगा जमुना तहजीब आहे. दिवाळी में अली, रमजान में हमारे राम है, हा राम म्हणायच्याही लायकीचा नाही. म्हणून हा हरामगिरी जो कोण भोंदू बाबा आहे त्यांनी जाणीवपूर्वक इस्लाम धर्माचे पैगंबर साहेब यांच्या बाबतीत टिप्पणी करून राजकारण करण्याचा प्रयत्न जाणीवपूर्वक त्याच्या माध्यमातून झालेला आहे. आम्ही संविधानाला मानणारी लोक आहोत. कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी आमची देखील जबाबदारी आहे. म्हणून आम्ही कायद्यावर विश्वास ठेवून कोंढवा पोलीस स्टेशन येथे दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी या भोंदू हरामगिरी महाराजाच्या विरोधात गुन्हा दाखल केला. गुन्हा कॉग्निजेबल ऑफेन्स अंडर दाखल करण्यात आले. परंतु हे दुर्दैव आहे या पुरोगामी महाराष्ट्राचं की त्या भोंदू हरामगिरी बाबाला अद्याप अटक झाली नाही. याच्यात निश्चितार्थ संघर्षाचाच एक भाग म्हणून आम्ही सर्व धर्म समभाव आझाद समाज पार्टीच्या वतीने दिनांक तेवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी महामोर्चाचं आयोजन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा ॲरो हॉटेल कॅम्प ते कलेक्टर ऑफिस असं करण्यात आले होते. आमचा उद्देश यामागचा एकच होता की या सदरील भोंदू बाबाला अटक झाली पाहिजे. तसेच त्या माध्यमातून आम्ही संविधानिकरित्या सर्व धर्म समभाव सर्व जाती धर्माच्या लोकांना घेऊन तो मोर्चा काढण्यात आले होते. सदरील मोर्चामध्ये पोलीस प्रशासन देखील त्या ठिकाणी शंभर दोनशे पोलीस त्या ठिकाणी आमच्या सोबत हजर होते. साथ सहयोग त्यांनी केला. या माध्यमातून परत एकदा त्यांचाही मी आभार व्यक्त करतो. परंतु मार्च झाल्यानंतर, मोर्चा झाल्यानंतर पोलिसांनी आम्हाला आभार व्यक्त केले, आम्ही त्यांचे आभार व्यक्त केले. कुठल्याही जातीय तणाव निर्माण झाले नाही. उलट संविधानिकरित्या संविधानिक मार्गाने शांततेने हा मोर्चा पार पडला.
परंतु दुसऱ्या दिवशी हा मोर्चा झाला तेवीस तारखेला दुपारी तीन वाजता. दुसऱ्या दिवशी चोवीस तारखेला संध्याकाळी रात्री दहा ते अकरा वाजता सदरील मोर्चाच्या विरोधात गुन्हा दाखल होतो. तत्परता पोलिसांनी नाही तर देवेंद्र फडणवीसनी, गृहमंत्र्यांनी, मनुवाद सरकारने, पोलिसांनी, हे पोलीस बांधव ही आमचेच आहेत, त्यांच्यावर पोलीस पोलिसांवर गृहमंत्र्यांचा प्रेशर आला म्हणून काही चेतावणीखोर भाषणं झाली नसताना देखील, शांततेत मोर्चा पार पडला असताना देखील जाणीवपूर्वक दडपशाही करण्याचा प्रयत्न या गृह खात्यातून झालेला आहे. ह्याच्या विरोधात माझं एवढंच सांगणे आहे की आमच्या विरोधात गुन्हा दाखल जरी झाला असेल तरी आम्ही संविधानाला मानणारी लोक आहोत, लोकशाहीला मानणारी लोक आहोत, कायद्याला मानणारे आम्ही लोक आहोत. ह्याला आम्ही कुठल्याही दडपशाहीला बळी पडणार नाही. आणि जो काही गुन्हा दाखल झालेला आहे त्याच्या विरोधात आम्ही कोर्टात त्याच्या विरोधात काय असेल ते न्याय आम्हाला भेटेल. परंतु या माध्यमातून मी सांगू इच्छितो की सदरील गुन्ह्याच्या मध्ये आम्ही आझाद समाज पार्टीच्या वतीने कुठलाच जामीन घेणार नाही. आम्ही स्वतः आयोजक आहे, आम्ही जामीन घेणार नाही. जेल भरो आंदोलन आम्ही या विरोधात करू, कारण जोपर्यंत हरामगिरी बाबाला अटक होत नाही तोपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही.
आज याचा इकडे येण्याचा उद्देश?
आणि आणि आज आम्ही या ठिकाणी ज्यावेळेस प्रसार माध्यमाद्वारे आम्हाला कळाले की असाच या मोर्चाच्या विरोधात गुन्हा दाखल झाले आहे, आम्ही संबंधित पोलीस स्टेशन, बंद गार्डन पोलीस स्टेशनच्या वरिष्ठ पोलिसांना भेटण्यासाठी आलो की नेमकं काय गुन्हा दाखल झालेला आहे. परंतु हे खूप आश्चर्य आहे, तसेच दुर्दैव देखील आहे की किती पोलिसांवरती प्रेशर आहे. जाणीवपूर्वक शांततेत मोर्चा पार पडला, कुठलाही जातीय द्वेष पसरवण्यात आलेला नाही, तरी देखील पोलीस यामध्ये स्वतः पोलीस फिर्यादी आहेत, ते असे सांगतात की टिपू सुलतान यांच्या विरोधात आक्षेपार्ह हे केले, समर्थनात घोषणा दिल्या म्हणून हा गुन्हा दाखल झालेला आहे. तसेच यामध्ये सर सरसे जुदा असे घोषणा दिल्या म्हणून गुन्हा दाखल झालेला आहे. माझे या विरोधात एवढेच सांगणे आहे, हजरत टिपू सुलतान हे प्रथम स्वतंत्र सेनानी होते. कुठल्याही जातीय द्वेष या माध्यमातून कुठल्याही चेतावणीखोर भाषण दिलेले नाही. गुस्ताखे रसूल में सर की एक ही सजा, सर तन से जुदा असं पोलिसांच्या फिर्यादीमध्ये म्हटलेलं आहे. म्हणजे हे एक्सेप्ट करतात का की रसूलच्या विरोधामध्ये काही आक्षेपार्ह बोललेले आहे? तर ह्याचा अर्थ क्लिअर आहे की पोलिसांवरती गृहमंत्र्यांचा प्रेशर आहे. स्वतंत्र हजरत टिपू सुलतान जे प्रथम स्वतंत्र सेनानी होते, त्यांचे सरकारमार्फत जयंती साजरी होते. तर या माध्यमातून माझं एवढं सांगणं आहे की पोलिसांनी देखील ह्या दबावाला बळी बळी पडू नये, त्यांनी कायद्याचं राज्य टिकवण्याचं काम करू केलं पाहिजे. आणि या माध्यमातून परत एकदा विनंती आहे की आझाद समाज पार्टी हा लढा चालू ठेवणार, जोपर्यंत त्या भोंदू बाबाला अटक होत नाही तोपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर छत्रपती शिवाजी महाराज
विजय असो.
भाऊ साठे.
विजय असो. विजय असो.